नवापूर तालुक्यातील खडकी आश्रमशाळेतील 6 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. सदर घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. नवापूर तालुक्यातील खडकी येथील शासकीय आश्रमशाळेतील पहिली शिक्षण घेत असलेला विद्यार्थी आयान अंकेश गावित या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. आयान अंकेश गावित 6 वर्षीय विद्यार्थी नवापूर तालुक्यातील लहान कडवान या गावातील रहिवासी आहे. नातेवाईकांनी सांगितले की, आमच्या मुलाला आम्ही काही दिवसापूर्वी सुखरूप चांगल्या पद्धतीने खडकी येथील शासकीय आश्रमशाळेत सोडून गेलो होतो. यामुळे या सदर घटनेची सखोल चौकशी प्रशासनाने करावी आणि दोषी आढळल्यास दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. आश्रमशाळेतील आयान गावित या 6 वर्षीय विद्यार्थ्याला रात्री बुधवारी 10:30 वाजेच्या सुमारास लघवी आल्याने तो लघवी करण्यासाठी शौचालयात गेला असता खाली पडला होता. त्यानंतर त्याची तब्येत खराब झाल्याची माहिती आश्रमशाळेतील अधीक्षक यांना मिळाल्याने त्यांनी लागलीच त्याला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी विद्यार्थ्याला मृत्यू घोषित केले, अशी माहिती शासकीय आश्रमशाळा खडकी येथील अधीक्षक अरविंद पवार यांनी दिली आहे. घटनेची माहिती पसरताच परिसरातील व नातेवाईकांनी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.
मी सुधाकर वसावे बोलतो आहे की आमचा मुलगा नातू मी शाळेत दसऱ्याच्या निमित्ताने दसरा झाल्यावर संपल्यावर चांगल्या तब्येत असताना मी नातूला शाळेत पोचवण्यात आलं होतं. चांगली तब्येत होती, एकदम व्यवस्थित होत्या, तब्येत सुरक्षित होती. पण आता कसं काय घटना झाली हे आम्हाला कल्पना नाही दिली. याचे कधी ध्यान झाले आम्हाला काय कल्पना, याची चौकशी करावं असं माझी नम्र विनंती आहे.
काय नाव होतं मुलाचं? मुलाचं नाव काय होतं?
मुलाचे नाव आयन आयन अंकुश वसावे गावित.
कुठे केव्हा घडली घटना?
ही घटना घडली आम्हाला 11:30ला माहीत पडलं. ते सांगताय 10:30ला झाले, पण 11:30ला आम्हाला माहीत पडलं. ही घटना 10:30च्या आज झाली, पण आम्हाला 11:30ला आम्हाला नेमन दिलं. तेव्हा आम्ही खांडबाऱ्या हे सरकारी दवाखान्यामध्ये आलो.
काय नाव आहे तुम्हाला?
अंकेश.
काय घटना होली आहे?
ना એટલે સલામ થયેલો હતો તે મસ્તી રે ફોન आला अचानक ते डायरेक्ट पडी गयो क्या.
फाशी.
પછી ती लगेच माही त्याला फाशी लाग्यो माही ते आखे પછી આકે नंदुरबार ने तली जा पडी है क्या के आते आके दवाखाना में गया तुम खाजगी टाका आया हुआ है की પછી ફોન આલો તા કે ઝટકો આલો है की आके झटको आलो है की आके ते પછી ફોન નહીં ખુલ્યા. પછી અહીંયા આલો તા મને કે તે ફોન केलो था निंबून नहीं आतो आके ते निंबून नहीं आता था यहाँ मन का फोन केलो मन पे लागतो ते जावलू गई ही की गयो था मला बातनी ना देती माँ कोने मा हाले था मालूम पड़े माँ कोने मा फोन किन मना किया की भी गयो है की तावलू गेले आख्यो ना.
तुम्हा पोरो किंग शिकतलो?
खडकी आश्रम शाळा.
तुम्हाला किती मालूम पडलो?
आणि 10:46.